विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीस मध्ये संघ आणि संघप्रणित साधू संत यांनी हिंदुत्व वाचवण्यासाठी जनजागरण केले साधूसंत पाठीशी असल्यामुळे महायुतीचा विजय झाला नरेंद्र महाराज यांचेही सहकार्य लाभले असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमादरम्यान मत व्यक्त केले या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे काँग्रेसचे नेते काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एकेरी उल्लेख करत त्यांना अपशब्द बोलत त्यांचा अपमान केला त्यामुळे संतप्त झालेल्या श्री स्वामी नरेंद्राचार्यांचे शिष्यगणांनी भक्तगणांनी संपूर्ण महाराष्ट्रात विजय वडडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले उरणमध्ये रात्री आठ वाजता उरण शहरातील पेन्शनर्स पार्क येथे स्वर्गीय स्वरूप संप्रदाय तालुका उरण जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला यावेळी तीनशे पन्नासहून अधिक भाविक भक्त शिष्यगर यावेळी उपस्थित होते माफी मागो माफी मागो विजय वडेट्टीवार माफी मागो हिंदू धर्माचा विजय असो साधू संतांचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध जगद अपमान करणाऱ्यांचा यावेळी भाविक फक्त शिष्यगण आक्रमक झालेले दिसून आले विजय वडिवारांनी आपल्या वक्तव्याविषयी जगदगुरु नरेंद्रचार्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी भाविक फक्त शिष्यगणांनी केलेली आहे जाहीर निषेध जाहीर निषेध विजय वडेट्टीवार जाहीर निषेध विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे जगद गुरुशींबद्दल जे एकेरी भाषेमध्ये संबोधलेलं आहे त्याबद्दल आम्ही समस्त हिंदू बांधव सगळेच जण त्याचा जाहीर निषेध करतोय हा आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूंचा अपमान म्हणजे समस्त हिंदूंचा हिंदुस्थानाचा संपूर्ण समाजाचा हा अपमान आहे त्यांनी पहिला विचार करावा आणि मग बोलावं वक्तव्य करावं त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी जगद गुरुशींसारखं कार्य करून दाखवावं आणि जगद गुरुशींनी जे वक्तव्य केलं त्या काय चुकीचं आहे मी आज एक मतदार म्हणून ठामपणे सांगते धर्मगुरूंनी जे संघांनी किंवा कीर्तनकर प्रबोधनकरांनी जो प्रचार प्रसार केला त्या प्रचार प्रसार प्रेरणेतूनच मी सुद्धा मतदान केलं आणि महायुतीचा विजय हा या साधू संतांच्या या विचारामुळेच हा त्यांच्या प्रेरणेतून जे आम्ही जागृत झालो त्याच्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे जगतगुरुशीं आहे सत्य आहे आणि आम्ही आहोत आमच्या धर्मगुरूंचा सहाच अभिमान आहे आम्ही सगळे जगद्गुरुशींच्या बाजूने आहोत त्यांच्या विचारांच्या आदर्श घेऊन पुढे चालत आहोत त्यांनी जाहीर निषेध माफी मागावी अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं आता फक्त झलक आहे जर आम्ही सगळ्याचं जर पेटून उठलो ना तर त्याला बघायला सुद्धा काही शिल्लक राहणार अशी परिस्थिती करून श्री गुरुदेव आम्ही सर्व जगद्गुरु नरेंद्र महाराज यांचे पायी आहोत आणि विशेषतः आमच्या गुरुमाऊलींबद्दल विजय वरटीवार यांनी जे अश्लील वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व भक्तमंडळी जमलेले आहोत आणि विशेषतः विजय वरट्टकरांची काय लायकी आहे आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूंना ते बोलत असतील तर त्यांना त्यांची लायकी आम्ही दाखवू आणि विशेष म्हणजे आज जर हे ये त्यांनी येऊन आमच्या माऊलींबद्दल त्यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे त्यांनी येऊन माऊलींची आमच्या माफी मागावी आणि हे साधू संताचा अपमान तो सर्व सुर सर्व महाराष्ट्राचा अपमान आहे हिंदू धर्माचा अपमान आहे आणि जगतगुरु नरेंद्र चारिज महाराज हे हिंदू धर्माच्या धर्मगुरू आहेत त्याच्यामुळं त्यांनी विजय वरेटीवर यांनी स्वतः येऊन आमच्या माऊलींची माफी मागावी हीच आमची विनंती आहे ब्युरो रिपोर्ट उरण वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री